इडली आवडत नाही असं घरामध्ये कोणी शोधूनही सापडणार नाही. नाश्त्यालाच नाही तर घरामध्ये केव्हाही इडली बनवा, अगदी सगळेजण आवडीनं खातात. पण ही इडली बनवायचं म्हणलं की डाळ तांदूळ भिजू घाला, वाटा आणि ते आंबवण्यासाठी ठेवा, याच्यात बराच वेळ जातो. जर ही इडली कुठल्याही झंझटीशिवाय केव्हाही खावीशी वाटली की बनवता आली तर किती छान. आज मी येथे इन्स्टंट इडली प्रीमिक्स व चटणीचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते सविस्तरपणे दाखवणार आहे. त्यामुळे रेसिपीचा व्हिडिओ थोडासा मोठा झालाय. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची, कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्याचसोबत रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करूनसुद्धा बघा. यासाठी मी येथे एक वाटी भरून उडदाची डाळ घेतली आहे. येथे जे साहित्य घेतलेलं आहे त्यासाठी एक घरामधलं माप घ्या, त्याच मापानुसार सगळे साहित्य घ्यायचं आहे. ज्या वाटीने उडदाची डाळ घेतली त्याच वाटीने एक वाटी जाड पोहे घेतलेत आणि त्याच वाटीने 3 वाट्या तांदूळ घेतलाय. त्याच वाटीने 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याआधी सुद्धा इडलीचं प्रीमिक्स मी दाखवलंय. येथे आपण तांदळाचं पीठ का घेतलं तर त्यामुळे इडलीला चिकटपणा येतो. इडली फार भगरा भगरा किंवा कोरडी होणार नाही, खाताना घशामध्ये त्रास होणार नाही, त्याचसोबत तोटरा बसल्यासारखं होतं ते होणार नाही. त्यासाठी येथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण येथे तांदळाचं पीठ बाजूला ठेवूयात आणि बाकीचे धान्य भाजून घ्यायचे आहेत. जाडबुडाची कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर जे आपण तांदूळ घेतले होते ते तांदूळ कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्या आणि या तांदळामधलं मॉइश्चर जाईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्या. याचा रंग बदलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसं पाहिलं तर तांदळामध्ये फार जास्त मॉइश्चर नसतंच. 2-4 मिनिटं व्यवस्थित तांदूळ भाजल्यानंतर गॅस बंद करा आणि तांदूळ दुसऱ्या भांड्यामध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्या. यानंतर उडदाची डाळ टाकून मॉइश्चर जाईपर्यंत 2-3 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचंय. उडदाची डाळ चांगली भाजल्यावर त्यामध्ये जे आपण जाड पोहे घेतले होते ते जाड पोहे टाकून पोह्याला कुरकुरीतपणा येईपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊयात. हल्ली प्रत्येकाच्या मागे घाई असते. बऱ्याच वेळेला काय होतं, आपले मुलं शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी बाहेरगावी असतात. अशा वेळेला असे प्रीमिक्स तयार असेल तर मुलांना रेसिपी बनवायला सोपं जातं. पोहे अगदी व्यवस्थित कुरकुरीत झालेत. गॅस बंद करा आणि सगळं साहित्य व्यवस्थित थंड करून घ्या. थंड झाल्यानंतर हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे. त्याआधी जी आपण तांदळाची पिठी बाजूला ठेवली होती ती एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मावेल इतपतच धान्य टाकायचे, तरच धान्य अगदी व्यवस्थित बारीक होतं.
हे पीठ जाडसरच ठेवा. इडली मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होण्यासाठी पीठ अगदी ओबडधोबडच हवं. फार बारीक जर पीठ केलं तर इडली व्यवस्थित होत नाही. या पद्धतीने सगळं पीठ आपण बारीक करून घेऊयात आणि हे तयार पीठ तांदळाच्या पिठीमध्ये टाकूयात. याला चाळायची गरज नसते. अगदी परफेक्ट असंच पीठ आहे, जसं आपल्याला हवं होतं तसंच. सगळं पीठ याच पद्धतीनं बारीक करून घेऊयात. तयार प्रीमिक्समध्ये पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर हे सगळं अगदी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. एकसारखं करून घ्या. या पद्धतीनं इडली प्रीमिक्स तयार आहे. तयार इडली प्रीमिक्स एका बरणीमध्ये भरून ठेवा. जेव्हा केव्हा तुम्हाला इडली खावीशी वाटेल तेव्हा यातलं प्रीमिक्स घ्या आणि इडली बनवा. चटणीचं प्रीमिक्स बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. 1 वाटी डाळवं घेतलंय. याला डाळवं म्हणतात, भाजलेली डाळ म्हणतात किंवा फुटाण्याची डाळसुद्धा म्हणतात. त्याच वाटीने 1 वाटी भरून भाजलेले शेंगादाणे साल काढून घेतलेत. 2-4 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलंय. सुरुवातीला डाळवं बारीक करून घेऊयात. डाळवं चांगलं बारीक झाल्यानंतर त्यामध्ये शेंगादाणे, चवीनुसार मीठ आणि सुक्या लाल मिरच्या टाकून एक जीव असं बारीक करून घ्यायचंय. बारीक केल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे चटणीचं प्रीमिक्स तयार आहे. हे चटणीचं प्रीमिक्ससुद्धा एका बरणीमध्ये भरून ठेवून द्या. जेव्हा तुम्हाला इडली बनवायची असेल तेव्हा झटपट अशी याची चटणी बनवू शकता. इडली, डोसा, अप्पे, उत्तप्पा कशासोबतही याची चटणी तुम्ही बनवून खा, छानच लागते. दोन्हीही प्रीमिक्स तयार आहेत. आता याची चटणी कशी बनवायची आणि इडली प्रीमिक्सपासून इडली कशी बनवायची या दोन्हीही रेसिपी मी येथे लागलीच दाखवणार आहे. सुरुवातीला आपण इडली प्रीमिक्सपासून इडली बनवणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये मोजून 2 वाट्या तयार प्रीमिक्स घेतले. जेव्हा आपण असे पदार्थ बनवतो तेव्हा मोजमाप अगदी व्यवस्थित हवं. ज्या वाटीने मोजून आपण प्रीमिक्स घेतलं त्याच वाटीने 1 वाटी पाणी टाका आणि व्यवस्थित एकत्र करून घ्या. यामध्ये दही टाकायचे. ज्या वाटीने आपण पाणी घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी भरून दही घ्यायचे. दही टाकल्यानंतर परत एकत्र करून घ्या. पाण्याचं प्रमाण मोजूनच हवं, नाहीतर मग पीठ जास्त पातळ झालं तर इडली चांगली होत नाही. परत त्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी पाणी टाकायचे. पाण्याचं प्रमाण कसं घेतलं, ज्या वाटीने आपण प्रीमिक्स घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाट्या पाणी टाकलं आणि अर्धी वाटी दही टाकलं. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित एकत्र करून ज्या पद्धतीने आपण इडलीसाठी पीठ बनवतो अगदी तसंच फेटायचे. हलकं होईपर्यंत चांगलं फेटून घ्या. सगळं एकत्र केल्यानंतर यावरती झाकण ठेवून 20 मिनटं बाजूला ठेवून द्यायचे. 20 मिनिटानंतर झाकण काढून बघितलं तर पीठ अगदीच मस्त फुललंय.
यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा पाणी टाकून परत एकत्र करून घ्या. तोपर्यंत इडलीच्या कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून गरम करायला ठेवा. इडलीच्या प्लेटांना तेल लावून घ्या. पीठ जितकं फेटाल तितकीच इडली हलकी आणि स्पॉन्जी होते. तयार पिठामध्ये इनोचं एक पूर्ण पॉकेट टाकायचे. या इनोवरती 1 चमचा पाणी टाका आणि सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्या. इनो टाकल्यानंतर लागलीच इडली बनवायला घ्या, नाहीतर मग इडली व्यवस्थित होणार नाही. तोपर्यंत बाकीची सगळी तयारी व्हायला हवी. अगदी शेवटच्या क्षणाला हे पीठ तुम्ही बघू शकता किती पातळ आहे. या हिशोबानेच पीठ बनवायचे. हे तयार पीठ इडलीच्या प्लेटामध्ये आपण टाकणार आहोत. इडलीचं पीठ टाकल्यानंतर वरती थोडीशी जागा शिल्लक ठेवा. त्याचं कारण असं की इडली फुलल्यानंतर त्याला वरती जागा शिल्लक हवी. या हिशोबाने पीठ टाकायचे. सगळ्या प्लेटा याच पद्धतीनं भरून घेऊयात. या सगळ्या प्लेटा कुकरमध्ये ठेवून झाकण लावा. झाकण लावून मोठ्या आचेवरती 20 मिनिटं या इडल्या वाफवून घ्या. 20 मिनिटांनंतर झाकण काढायचे. झाकण काढल्यानंतर तुम्ही इडली बघू शकता अगदी दुप्पट फुलली आहे. या प्लेटा बाजूला काढून चांगल्या थंड करून घ्या. त्याशिवाय इडली प्लेटापासून पटकन बाजूला निघत नाही. थंड झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने इडल्या बाजूला काढून घेऊयात. जेव्हा आपण इडलीच्या प्लेटला तेल व्यवस्थित लावतो तेव्हा इडली पटकनच प्लेटपासून बाजूला होते. इडली बघू शकता अगदी हलकी, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार झाली आहे. या पद्धतीनं इडलीच्या प्रीमिक्सपासून इडली कशी बनवायची ते आपण बघितलं. या इडलीसोबत खाण्यासाठी आपण बनवणार आहोत चटणीच्या प्रीमिक्सपासून चटणी. यासाठी मी येथे 3 मोठे चमचे भरून चटणीचं प्रीमिक्स घेतलंय. त्यामध्ये 1 कप पाणी टाकायचे. ही चटणी थोडीशी पातळच असते, कारण इडलीमध्ये टाकल्यानंतर ती चटणी इडलीच्या आतमध्ये मुरते आणि इडली कोरडी होते, त्यामुळे थोडीशी चटणी पातळच ठेवा. पाणी टाकल्यानंतर चटणी व्यवस्थित एकत्र करून घ्या. तयार चटणीवरती फोडणी टाकूयात. फोडणीसाठी फोडणीच्या कढईमध्ये 1 चमचा तेल, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता टाका. ही तयार फोडणी चटणीवरती टाकून चटणी व्यवस्थित एकत्र करून घ्या. चटणी प्रीमिक्सपासून बनवलेली चटणी तयार आहे. या पद्धतीनं आज मी येथे इडलीचं प्रीमिक्स आणि त्यापासून इडली कशी बनवायची ते दाखवलं. त्याचसोबत चटणीचं प्रीमिक्स कसं बनवायचं आणि त्याची चटणीसुद्धा कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. सगळी रेसिपी अगदी सविस्तरपणे दाखवल्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे. 2 वाट्या तयार इडलीच्या प्रीमिक्सपासून 24 इडल्या होतात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीच. रेसिपी फक्त बघू नका, तर त्या घरी करूनसुद्धा बघा कशा वाटल्या किंवा कशा झाल्या ते मला सांगायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.